नमस्कार मैत्रिणींनो, काल होता रविवार, मुलांच्या सुट्टीचा दिवस. माझ्या मुलांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून मस्त अशी आज पार्टी केली आहे. तर यामध्ये त्यांनी खूप मस्त अशी मॅगी बनवली चुलीवर आणि खूप मस्त धिंगामस्ती घातली आहे. तर आमच्याही लहानपणी आम्ही अशीच पार्टी करायचो, पण तेव्हा आम्ही असं पार्टी नव्हतो म्हणत, तर सगळे मिळून जी मजा मस्ती करायचं त्याला आम्ही फेस्ट म्हणायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशी पार्टी कधी केली आहे का सगळ्यांनी मिळून, आणि तुम्ही त्याला काय म्हणायचे, तर हे कमेंट करून नक्कीच सांगा.
पाणी घेऊन.
चला तर मग पाहूयात मुलांची मजा मस्ती आणि त्यांची चुलीवरची रेसिपी.
आमची दिवाळीची सुट्टी संपली आहे आणि आमची शाळा सुरू झाली आहे. आज आहे संडे आणि आम्ही एक प्लॅन बनवला आहे, तर बघूयात काय प्लॅन येतो.
आज आम्ही चटपटीत मॅगी बनवणार आहोत आणि विशेष म्हणजे आज आम्ही चुलीवर मॅगी बनवणार आहोत. स्टीलचं पातेलं घेतलं आहे आणि स्टीलचं पातेलं खालनं करपतं म्हणून आम्ही ह्याला माती लावणार आहोत. आम्ही इथं शेतातली माती घेतलेली आहे आणि आता आम्ही हे पातेल्याला लावून घेतो माती. आता आम्ही इथं माती ओली करून घेतलेली आहे आणि आता आम्ही माती पातेल्याला लावत आहोत. चाललेलं आहे.
हा आहे आद्विकचा भाऊ अथर्व.
अशी कशी कपडे घातले?
हाय. मॅगी बनवण्यासाठी आम्ही इथे घेतलेले आहे मॅगीचे पाकिट्स.
तर आम्ही चूल केलेली आहे आणि त्याच्यावर आम्ही हे पातेलं ठेवत आहोत. आणि आता आपण इथं चूल पेटवून घेऊया. चूल पेटली आहे.
काहीच नाही आणलं.
आपण 4 टोमॅटो आणि 5 कांदे घेतलेले आहेत आणि इथं टोमॅटो ही धुवून घेतलेले आहे आणि आता हे आपण चिरून घेऊया. इथं आपला सगळा टोमॅटो चिरून झालेला आहे आणि आता आपण कांदा सोलून चिरून घेऊया.
इथे आमची चूल पेटवून झालेली आहे आणि पातेलं त्याच्यावर ठेवलेलं आहे. कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे ना. आम्ही इथे मॅगीचे पाकिट्स घेतलेले आहे, आता ते फोडून घेऊयात. हे बघा, इथे यांचं पुडा फोडण्याचं काम चालू आहे आणि ह्यांचं चूल विजू नये म्हणून काम चालू आहे. आणि मी इथे पातेलं तापलेलं आहे, आतून काळं होत चाललंय. ती तेल घ्यायचं आहे आणि ते ह्याच्यात टाकायचं आहे.
आरुषी, हे कांदे टाकून दे.
तेल टाकलं की ते थोडंसं गरम होऊन द्यायचं.
आता तेल तापलेलं आहे आणि आपण आता त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो टाकून झाले, आपण इथं लगेच कांदाही टाकून घेऊयात.
हे थांबा रे, आता नका आग करू लय.
चालतंय.
सगळं दाखवा आरती, सगळं दाखवलं तरी काय नाही.
कुठं टाकल्या आमची आग नका करू.
आणि आता आपण ते थोडंसं परतून घेऊयात. काय चाललंय?
थोडा कमी करूया आपलं, सॉरी सॉरी सॉरी, जास्त करूया.
काय माहित.
सगळं आणतंय ते. तांब्यात पाणी येणार असे दोन तांब्यात. इथं आता हे परतून झालेलं आहे.
आता ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे.
राहू दे, नको टाकू ते प्लास्टिक उडल अंगावर.
हळू टाक, टाक सगळं टाक.
मॅगी घ्या आता.
थांबे, मसाला टाकायचा, मग पाणी उकळून द्यायचं, मग मॅगी.
चल, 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 चल. चल, चल बाजूला. काय म्हणू?
त्याच्यात आम्ही दोन
आम्ही अशी दोन भांडी भरून ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि आता आम्ही ह्याच्यात मसाला टाकत आहोत.
हा का टाकला, थोडा ठेवायचा ना.
आणि आता आपण हे हलवून घेऊया. कागदात आहे ना.
हे अधिक माती नको उधळूस.
अरे फोडायचं, हे फोडायचं.
हे लगेच नाही टाकायची माती.
युगा आधी चक्का.
हे माती निघाली कर आपल्या पातीलं.
नाही काय होत, तसंच दिसत.
चांगलं आहे. त्याला उघडलं ना असं वाटतंय काय कालच नाही त्याला बघ ना.
बापरे, बाय डोळे गेले.
अरे
आणि उकळत आहे, अजून उकळलेलं नाहीये.
आदमी कात ना पकडन.
अरे
हातातून काढून
थांबाय, त्याला अजून काहीच नाही झालंय.
ते पण फाडायला बघ. बघून घेऊया मॅगी उकळलीत की नाही.
अजून उकळलेलं नाहीये आपलं पाणी. उकळून द्यायचं आणि मग त्याच्यात आपल्याला मॅगी टाकायची आहे. खूप धूर झालेला आहे.
आणि आम्हाला त्या धुराने रडूही येत आहे.
ए, झाडू घे, झाडू घे, झाडू घे, झाडू घे, घे झाडू घे, पैसे पडले धरे. झाडू घे रे.
यार अरे बघ ना गं, काहीच करून नाही देत. अरे का रे बघते बघते ढोल पडले बघते. गाईज आम्हाला ह्या धुराने रडू येत आहे तरी आमचं पाणी उकळत नाहीये. हा धूर.
ए विघ्नेश, अरे बास रे. आम्ही मॅगीचे तुकडे करून घेतले आहे. आता आपण उकळलेल्या पाण्यात हे सगळं टाकून घेऊया.
तेल गळतोय. आता आपण ह्याच्यात मॅगी टाकून घेऊया हळूहळू.
आपण हलवून घेऊयात.
बरी आणा ना.
आपोआप ते.
अरे दुसरा पेपर भेटला मला.
नाही लागत याला.
आग लागत नाहीये, खूप प्रयत्न केले तरी. आता आम्ही पेपर टाकत आहोत.
पेपर आणा. तसं नाही, दे इकडे चल.
अरे धरे. अरे नाही, एक नंबर नालायक.
दे इकडं. किती राहू दे, ते पण टाकायचं.
हाय का लागतेत का लागतेत?
ते टाक, त्यात टाक.
आपला सिंगर चिकू डोईफोडे एक नंबर गाणं बोलतोय.
चिकूची इज्जत काढायची बघ किती.
याला हा ना कतळाले.
आता आपली आग लागलेली आहे.
अरे ते नको घालू, ते परत काळी होती.
अरे आमच्या अंगावर येत. बस.
आग लागलेली आहे.
आणि आता मी कृपया सगळ्यांना सांगत आहे, जोपर्यंत ते लाकूड संपत नाही तोपर्यंत तुम्ही ते आत ढकलू नाही, नाहीतर उलटा पार्सल मागचा.
हा तेच म्हणायला आमच्या सगळ्या आले त्यांच्यासाठी काही उपाय.
हे बघा, नाहीतर मग आम्ही तुझ्यावरची मॅगी करून दादाला देऊ.
बोल रे, मोबाईल बघायचा का मॅगी खायची? दोन्ही नाही, एकच काहीतरी.
एक विजलंय की फुक मार, मोठं होईल जाळ.
मला येतं घेता.
आहे जाळ जाळ आहे. त्याच्यात म्हणलं त्या कचऱ्याने करू
आत्या तुम्हाला इकडे कर, माझ्याकडे कर.
काही बी घालायला कागद पुष्टी आहे काय ना.
इकडे येऊ.
इथं काढे
खराब कोणी केलंय?
हा कर.
मला नाही माहित.
अरे तुझ्याकडेच होते.
सगळं केलं जाऊन अगोदर.
नाही रे, तिने काही नाही केलंय त्याला, मी पण त्याने घेतलंच नाही.
आता हे घातलं एक काय नाव.
हो, कसं उघड जाते.
अरे
मी ना असा कुट्टा फाडणार, असं टाकणार, कर म्हणणार, ए अरे कायला खटपट करतो म्हणणार, खटपट खटपट खटपट. ते म्हणणार बाई काय प्रकार.
क्या मैं पूछ सकती हूँ ये सब क्या हो रहा है?
नाही.
क्यों? इथं आपली मॅगी शिजलेली आहे, बघू शकता.
आगवाले बघा कसे करताय.
ये आपली मॅगी रेडी. सगळे दाखव पाय, सगळे दाखव. हे बघा, हे बघा,
ए ते कोण रे बावड्या? माझ्या गाडीची बघ.
हे बघा,
तुझ्या गाडीची नाही, दाखव तुझ्या गाडीची, बघू दे मग.
खरं अरे तिथं पडलेली.
आता आपण ही हे पातेलं आतमध्ये नेऊयात.
घे तुला लड्डू
पकड कुठे गेली? पकड कुठे आहे?
कुणाचं आहे रे ते? आम्हाला मदत करत आहेत. चला.
ज्यांना ज्यांना खायचे आहे त्यांनी माझ्या मागे यावे.
आता आपण चूल विझवून घेऊयात.
येस.
मॅगी झालेली आहे, तर आपण चूल ही विझवून घेऊयात. आता आपण चूल विझवून घेऊयात.
येस.
मॅगी झालेली आहे, तर आपण चूल ही विझवून घेऊयात.
टाकायला का? चिकू मागं अंगावर उडते. चिकू अंगावर उडते मागं. मधी कशाला टाकायला बावळट?
टाक सगळे.
युज दे आधी सगळं.
बस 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 झालं, बस झालं.
बास विघ्नेश, आपल्याला इथं बसायचंय ना.
म्हणजे याचं काय येऊ इथं.
इकडे टाक. गाईज, आपली इथं चूल विझवून झालेली आहे. आता आपण इथलं सगळं साफ करून घेऊयात.
काय पण बोलतोय. आरुषी भाजणार. आरुषी भाजणार.
टाकू नकोस डायरेक्ट.
अबे तिथं साप आहे.
परत लागणार नाही का रे?
अरे, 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 अरे. आपण एक एक करून या सगळ्या विटाकडे घेऊयात आणि तिथलं झाडून घेऊयात. अरे ते मागवते सगळ्यात.
इथल्या विटा पण काढून झालेल्या आहेत. आता आपण इथलं झाडून घेऊयात आणि मग मस्त मॅगी खायला रेडी.
हाय गाय.
अरे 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 पडला तो. अरे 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 पडला तो. हे बघा, इथलं सगळं काढून झालेलं आहे आणि आता इथले साफसफाई विघ्नेश आणि आरुषी करत आहेत.
हा, लवकर करा, मला भूक लागली.
आमची मॅगी एक भारी झाली म्हणून हा कसा भारी टाळ्या वाजवतो. टिंग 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 टिंग, एकच नंबर ये.
एक नवीन ट्राय ही दाखवते. खाली
तुम्ही बघू शकताय कसे त्यांचे प्लेट आणि चमचा घेऊन आलेले आहे मॅगी खायला. दाखव इथं, दाखव.
सात्विक शेट येत आहेत. काय?
इथं आम्ही खाण्या अगोदर हातपाय धुत आहोत. तिथं खूप झाडल्यामुळे धूळ धूळ उडालेली आहे. ए, सगळ्यांनी आपापल्या घरून दोन हातपाय धुवून या.
आम्ही तुमच्या घरी.
चला आता सगळे चालले आणि ही आहे आमची मम्मा. गाईज, आम्ही आलेलो आहे घरात आणि पहिला आता आम्ही दोन हातपाय धुवून घेतो, नाहीतर मम्मी आम्हाला मारेल खूप. आता पहिलं पायल जात आहे दोन हातपाय धुवायला.
आत्या जुनी.
इथे आम्ही सतरंजी आणलेली आहे इथं हातरायला. भारी झालेला आहे.
त्याला बघ लागलो.
इथं सगळेजण तोंड हातपाय धुवून आलेले आहे.
आहा, काय मस्त वास येतोय
कसला भारी वास येतोय मॅगी.
चुलीवरच्या मॅगीचा.
खायची तर कोणीच नाही लगेच.
आमच्या काकू वाढत आहे.
हा हा हा.
सुरुवात करायची. प्रत्येकाला दोन दोन उलाटणे आधी, नंतर लागली की परत घ्यायची.
बघा, हे सगळे बघत आहे आम्हाला कधी भेटणार.
या नाही पाहिजे.
हे बघा, मस्त.
खाली नाही.
ये.
अरे मागे थांबा. अरे दम स्टार्ट.
वदन कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, वरण लोभे जाणीचे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ.
जीवन अरे दीदी तोंडाला चट.
आता आम्ही मॅगी खायला सुरुवात करतोय, तुम्ही पण या.
मॅगी खायला सुरुवात करतोय, तुम्ही पण या खायला.
तुम्ही येईपर्यंत संपून जाईल मॅगी, त्याच्यामुळे लवकर या. आणि जर का नाही भेटली तर घरी ट्राय करा स्वतःची स्वतः. त्यांनी परत घेतली आणि आरुषीची अजून तेच चालू आहे.
मग आरुषी ती आपल्याला दाखवते अशी अशी खायची.
मला बघा माझ्या हॉटेलला इतकुशी आलेली आहे.
जर का एवढी झाली असती ना
मग मग संपला खेळ.
आंघोळच केली असती.
बघा सगळ्यांनी कसं घेतलं आहे.
हे काय आवरत आणि कसं घेतलं. एक नंबर.
तू खाल्ली काय?
मला चमचा दे.
साधा चमचा मिळते.
आमचा ते खाऊन झालं की आम्ही मस्त एकत्र गाण्यांच्या भेंड्या खेळणार आहोत.
आणि आज आम्ही पूर्ण दिवस एन्जॉय करणार आहोत.
पहिलं पाणी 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 भैयाजी पाणी पिला दीजिए.
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की पहा.
पहा इथं आमच्या मुलांची धिंगा मस्ती.
3 स्टार्ट.
आणि ही आहे आरुषीची स्टाईल.
तशी नाही. काय करणार, तुला मुंगी आली.
बघा तिची अजून तीच मॅगी चालू आहे.
तुम्ही बघू शकता, जी पहिली आम्ही तिला मॅगी दिलेली तिची तेच चालू आहे. सगळ्यांनी दोन दोनदा घेतली, पण तिची एकच.
हे आता बोला सगळ्यांनी like, share and subscribe. 1 2 3 start.
Like, share, subscribe.
Like, share and subscribe.
मी होतो आम्ही हजर.
बरं झालं.
ते इकडं चल.
पाणी घ्यायचं परी म्हणा.
Guys आता आमची मॅगी खाऊन झालेली आहे. आता आम्ही मस्तपैकी धमाल करणार आहोत, म्हणजे खेळणार आहोत.
जाऊ द्या पण बरे आहे.
तर गाईज इथं आमचं सगळं खाऊन झालेलं आहे आणि आतमध्ये नेलं आहे. आता आम्ही मस्त गाण्यांच्या भेंड्या खेळणार आहोत.
चिमण्या उड्या चिमण्या.
तर आम्ही
अरे थांब ना, तर मंदे करे बावळ्या.
मी काय म्हणलं फक्त चिमण्या उड्या.
इथं खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही हाड अँड हाफ हा गेम खेळत आहोत.
आणि आम्ही मस्तपैकी खूप धमाल करणार आहोत.
एकानेच बोला.
कावळा उड, आद्विक उड, साई उड, म्हैस उड.
उड कावळा उड गरुड उड. गरुड उड म्हणला नाही तर माणसान गरुड. आधुनिक उड, साई उड, आर्या उड, कॅमेरामॅन उड, कबूतर उड,
हो
कोंबडी उड, उडती की.
नालायकांनो उडती.
साईचे केस उड, उडतात की. हा उडतात की.
आरुषी आउट. आरुषीने हात उचलला नाही. आरुषी आउट.
ए आरुषीने असं केलेलं.
आउट आहे.
आरुषी आउट आहे.
उचल. अय उडता असं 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 नाही उडत, समजलं का?
असं करायचं
चल असं कर, चल असं कर.
नाही.
हा, एक आउट झालं ना, झालं कर तू. तर तुम्ही बघू शकता आरुषी आउट झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही एवढेच आहोत.
हे पिवळ्याच्या मध्ये नाही, पिवळ्याच्या.
आम्ही आता तरी 6 जण आहोत.
चला 1 2 3 स्टार्ट.
चिमणी उड,
कावळा उड, पोपट उड, म्हैस उड,
पायल आउट.
ए
चिमणी उड.
दम बोलते. कावळा उड, पोपट उड, विघ्नेश उड, साईनाथ उड, कबूतर उड. आउट आहे. वाचला लेट केलं, लेट.
अरे दीदी
इथे साईनाथ, पायल आणि आरुषी हे तिघं आउट झालेलं आहे. आणि इथं
तुम्ही काय दोघं भांडणं करता?
आद्विक, चिकू, विघ्नेश आणि मी, आम्ही एवढे चौघ उरलेलो आहोत.
तू नाही करणार आहे का भांडणं? नाही खेळणार आहे का?
चला तर मग स्टार्ट करू. 1
मी म्हणतो, अरे थांब ना.
कॅमेरामॅन एक खेळतोय.
1 2 3 स्टार्ट.
चिमणी उड,
चिमणी उड,
कावळा उड, म्हैस उड,
कबूतर उड, पोपट उड, साईनाथची केस उड.
आधी उड, आधी उड, उडती.
दोघं आउट झाले. चला.
आता इथं आद्विक आणि चिकू पण आउट झालेले आहे. आता फक्त विघ्नेश आणि मी.
आता फक्त दोघं बहीण भाऊ राहिलेले आहे.
चला.
कबूतर उड,
ए बघ, थांबाय 2 मिनिट थांब.
कबूतर उड, पोपट उड, म्हैस उड.
असं का
आउट. ये
हो तिकडे.
तो ही माझी बहीण आर्या ही जिंकलेली आहे.
ये हो.
आर्या दीदी.
गाण्यांच्या भेंडा खेळणार आहोत, मुलं वर्सेस मुलं.
मुली वर्सेस
स्टार्ट केले.
ए
अरे तुझ्यामुळे दिसत नाही असं सांग. चला
अरे आरुषी इच्छा आहेस तू माझ्या.
तुझे 2 रुपये घ्या.
थांबा. मुलं. सा रे ग म प ध नि सा सत्यनारायणाची पूजा. मुलांवर जो आला. चला आता तुम्ही जवळून एक गाणं बोला.
मी म्हणतो, मी म्हणतो झापूक झुपूक.
दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक. माझं तुला होतंय का?
नाही, मी म्हणतो दिला तर झापूक झुपूक.
ग ग ना.
गरुड उड,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. तुम्ही पण बोला. गुलाबी साडी आणि
मी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा.
बस झालं, बस झालं.
ड ड आला तुमच्या, बोला.
डम डम रू बाजा.
डम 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 डम.
कोणतं गाण्यांची नाव नाही सांगायची, गाणं बोलायचं.
डग
मला माहिती आहे. भेंडी चढू का?
हा चढ, जाऊ दे एक.
हा, एक भेंडी चढली. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ए ड आले ना, ढकस काय आलं?
ड.
ढगाल नाही, ढ असते ढ.
ड असतं बा. आता गाण्यात ऐक जरा, डगाला लागली कळे.
ढगाला लागली.
आवडत आहे, गाणं नीट ऐकत नाही आणि चाललंय काय बोल.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
अरे माहिती आहे आम्हाला, त्याला फसवतोय मम्मी, तू का बोलली?
आम्हाला आम्ही समधी गाणी ऐकलेली.
हो. मग बोलायला बोलायला काय होतं तुम्हाला? गळ पाणी थेंब थेंब गळ. आलं, चला बळ.
हॅलो.
ए, तू यार माग हो रे थोडं.
दुसरं गाणं काय?
ए थांबा.
ळ वरून बोल.
सर ना इकडं तिला जागा नाही एकतर तिकडं. सर आरुषी.
हे वावरटे याचं ऐकू नका कोणी.
सावन को पाणी.
ऐ, ते इकडे आहे. ए, जाऊ दे, तितक्या मिनिटं चढवायचं, तितक्या चढ.
ए, चला आता सेपरेट सेपरेट. फोन घे, फोन घे, फोन घे, फोन घे, फोन घे, फोन घे. इकडे दे, दे. आई, काय प्रकार?
मुलीला धोका किटनिंग.
मुलीगा डोका किट्टंगल.
झापक झबक झापक झबक झापक झबक झापक झबक. आपल्याकडे इथे एक मस्त फेमस सिंगर आहे.
चिकू तोडफोडे नावाचा.
चिकू आपल्याला एक मस्त गाणं म्हणून दाखवणार आहे, तर तुम्ही पण ऐका. 1 2 3 स्टार्ट.
आता चिकना रुपयाला मन चोरून पाहते ग, या चिकना रुपयाला मन चोरून पाहते ग, दिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, दिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
खतम हो गया गाना.
उकित टेंगू तोकारी #सूरज जवान.
मॅगी मस्त खाऊन झाली आहे आणि मॅगीची पार्टी पण झालेली आहे. सो बाय गाईज, आपण सगळे परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
Like, share, subscribe and comment.